नमस्कार, मी वैशाली जाधव, Stem Plus Cryopreservation लॅबमध्ये इंटर्नशिप करत आहे. तर मी आज तुम्हाला या संदर्भात माहिती सांगणार आहे. पूर्वीच्या काळी बाळाची नाळ वाळवून ती एका डबीमध्ये जतन करून ठेवली जायची आणि भविष्यात ते बाळ कधी आजारी पडले तर ती नाळ उगळून त्याच्यावर उपचार केले जायचे. तर हे पारंपरिक ज्ञान अत्याधुनिक वैद्यकीय जगात वापरले जाऊ लागले आहे. त्यासाठी बाळाची नाळ एक जतन करणारी अत्याधुनिक प्रणाली आपल्या सांगलीमध्ये आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? स्टेम सेल क्रायोप्रिझर्वेशन हे बाळाच्या स्टेम सेल एका विशिष्ट तापमानात जतन करून ठेवल्या जातात आणि भविष्यात कधी बाळ आजारी पडले किंवा आई वडील आजारी पडले तर त्यांच्या आजारासाठी 1 ते 60 वर्षासाठी जतन करून ठेवल्या जातात. स्टेम प्लस लॅबला आपल्या भारत सरकारच्या DCGI आणि FDAची मान्यता आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या स्टेम पेशी कुठे असतात? तर या आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ऊतींमध्ये असतात. उदाहरणार्थ, हिमॅटोपोएटिक स्टेम पेशी या आपल्या अस्थिमज्जेमध्ये राहतात आणि या पेशी रक्तात कार्य करणाऱ्या सर्व पेशी निर्माण करतात. त्यांचा उपयोग विविध आजारांच्या उपचारासाठी केला जातो, जसे की leukaemia, lymphoma, sickle cell anaemia यांच्या उपचारासाठी केला जातो. स्टेम सेलचे महत्त्व लक्षात घेता आपण त्याचे महत्त्व जाणले पाहिजे. यावरून एक तुम्हाला सांगू इच्छिते की जपा नाळ बाळाची,घेईल ती काळजी कुटुंबाच्या आरोग्याची. धन्यवाद.